राजापूर पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील यांची मासिक सभा राजापूरचे पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदर सभेमध्ये खालीलप्रमाणे सूचना करण्यात आल्या. तसेच पोलीस पाटील पदाची कर्तव्य समजावून सांगण्यात आले. गावात कोणत्याही प्रकारचा वाद असल्यास त्याची तत्काळ माहिती पोलिसांना कळविण्यात यावी. आगामी काळात सण ईद, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी. गावात अवैध धंदे चालू असल्यास त्याची माहिती पोलिसांना कळवावी. गावातील मंदिरातील प्रमुख व्यवस्थापक यांना मंदिरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसविण्यास सांगण्यात यावे. गावात येणारे फेरीवाले तसेच अन्य व्यवसाय यांची Aadhaar card, photo, mobile number आपल्याकडे घेण्यात यावी. गावामध्ये अन्य कोणताही अनुचित प्रकार घडत असल्यास तत्काळ पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क करावा. तसेच लोकसभा निवडणूक अनुषंगाने सूचना देखील देण्यात आल्या.
ची माहिती तुमच्याकडे गाव रजिस्टर आहे, त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामध्ये घरची लोकसंख्या, कोणत्या जातीचे किती लोक आहेत. गाव.